नमस्कार, मी धनश्री, धनश्री रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा बघितले आणि पिझ्झा बेससुद्धा बघितला. तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पिझ्झा बघणार आहोत आणि तो म्हणजे paneer tikka pizza. तर आज आपण paneer tikka pizza बघणार आहोत. त्यासाठी मी बेस जो आहे तो घरात तयार केलेला बेस आहे, पिझ्झा बेस. जर तुम्हाला ह्या पिझ्झा बेसची रेसिपी जर बघायची असेल तर तुम्ही माझा दुसरा व्हिडिओ जो आहे चीज ब्रश पिझ्झाचा तो तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्हाला ह्या बेसची जी आहे रेसिपी मिळेल. आता आपण हा बेस जो आहे तो लाटून घेणार आहोत व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपण पिझ्झा बेस जो आहे तो लाटून घेतलेला आहे. तर आता आपला हा पिझ्झा जो आहे तो फुगू नये, बेस फुगू नये ह्यासाठी आपण फोकच्या साहाय्याने ह्याला आपण असे होल पाडून घेऊयात. असे होल पाडल्यानंतर मी एक प्लेटला जे आहे व्यवस्थित बटर लावून घेतलं आहे. या बटर लावलेल्या प्लेटमध्ये हा जो पिझ्झा बेस आहे आपण ट्रान्सफर करून घेऊयात. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर ह्याला आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत. व्यवस्थित बटर लावल्यानंतर आपण यावरती पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. साधारण एक 2 चमचे पिझ्झा सॉस मी यावरती घालून घेते आणि हा पिझ्झा सॉस सुद्धा आपण व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. सगळीकडे व्यवस्थित आपण स्प्रेड करून त्याला लावून घेणार आहोत. हा पिझ्झा सॉस जो आहे तो आपण व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलाय. आता यामध्ये मी थोडीशी सिमला मिरची, लाल सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची आहे, हिरवी आहे, त्यानंतर कांदा आहे, व्यवस्थित घालून घेणार आहोत. त्यानंतर मी paneer tikka तयार करून ठेवलाय, तो एक एक आपण ह्याच्यावरती ठेवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने paneer जे आहे ते मी यावरती ठेवून घेतले. त्यानंतर आपण यावरती मोझरेला चीज घालणार आहोत. व्यवस्थित असं मोझरेला चीज आपण यावरती किसून घेणार आहोत.
मोझरेला चीज घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा यावरती पनीरचे जे तुकडे आहेत ते व्यवस्थित अरेंज करून घेऊयात. त्यानंतर यावरती मी थोडेसे मक्याचे दाणे घालून घेते कलरफुल दिसण्यासाठी आणि पुन्हा एकदा थोड्याशा कलरफुल मिरची आणि थोडासा कांदा घालून घेणार आहे. त्यानंतर आता मी यामध्ये नॉर्मल चीज जे आहे ते व्यवस्थित किसून घालून घेते. तुम्ही चीज तुम्हाला जे आवडत असेल ते चीज तुम्ही घालू शकता यामध्ये. तिने ही चीज जी आहे ती मी भरपूर असं घालून घेतलंय. पण या पिझ्झावरती थोडंसं आरोगानं टाकून घेऊयात. तुम्ही वेगवेगळे हर्ब्स असतील ते सुद्धा यूज करू शकता. त्यासाठी आता मी जो आहे प्रीहीट केलेला पातेला आहे, या पातेल्यामध्ये हा पिझ्झा जो आहे तो व्यवस्थित ठेवून घेते. या पातेल्यामध्ये मी ऑलरेडी मीठ टाकून ठेवलं आणि हे मीठ थोडंसं काळं पडलं आणि ते रिंगसुद्धा काळी झाली आहे, कारण की ह्याच्या आधीसुद्धा हे पातेलं आणि मीठ मी बेकिंगसाठी वापरलं होतं. तर आता पुन्हा मी हे वापरते, तर त्या हिशोबाने ते थोडंसं काळं झालेलं आहे. हा पिझ्झा मी अलगदपणे यामध्ये ठेवून घेणार आहे. व्यवस्थित ठेवायचा आहे कारण की थोडंसं चटका लागायचे चान्सेस आहे, कारण आपण प्रीहीट करून घेतलंय व्यवस्थित. तर हा पिझ्झा मी व्यवस्थित ठेवल्यानंतर यावरती मी झाकण ठेवून घेते. साधारण एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण हा पिझ्झा जो आहे तो बेक करून घेणार आहोत. पहिले एक 10 मिनिटं मी फास्ट गॅसवर ठेवणार आहे आणि शेवटचे 5 मिनिटं आपण स्लो गॅसवरती हा बेक करून घेणार आहोत. कारण एक 15 मिनिटं झालेत आणि आता आपण बघूयात की आपला paneer tikka जो आहे पिझ्झा तो तयार झालाय का. मी अलगदपणे ह्याचं झाकण काढून घेते. झाकण काढताना कधी पण सावकाश काढा, कारण की पूर्ण ते गरम झालेलं असणार आहे. आहा, मस्तच. तुम्ही बघू शकता की आपला पिझ्झा किती सुंदर दिसतोय. आपण गॅस बंद करून घेऊयात आणि मी आता ह्याला बाहेर काढून घेते. आपला paneer tikka pizza जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे, गरमागरम आहे सध्या, त्यामुळे एक 5 मिनिट आपण वेट करूयात आणि त्यानंतर आपण हा पिझ्झा जो आहे तो कट करून घेणार आहोत. आम्ही दाखवलेल्या पनीर टिक्काची रेसिपी तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.